सर्व कार्येषु सर्वदा. हे बुद्धीच्या देवता वरद विनायका भालचंद्रा श्री गणेशा, घेतलेलं कार्य सिद्धीला जाऊ दे हीच तुझ्या चरणी अर्थ प्रार्थना अर्थ प्रार्थना. हे बंध रेशमाचे एका नात्यात गुंतलेले, लग्न संसार आणि जबाबदारीने फुललेले, आनंदाने नांदो संसार तुमचा, हीच आमची या गोड क्षणी सदिच्छा. या ठिकाणी आज हळदीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व क्षेत्रातील मान्यवरांचं खपाले परिवाराच्या वतीनं व जगताप परिवाराच्या वतीनं मनस्वी स्वागत आहे. सोनियाच्या पावलांनी, मेहंदीच्या हाताने व मधुर संगीताच्या साथीने, कुलदैवताच्या साक्षीनं, माता पित्याच्या मंगल आशीर्वादाने, सप्तपदीच्या पवित्र बंधनात एकमेकास आजन्म साथ देण्यास निघालेल्या प्रज्वला आणि विलास या नवदाम्पत्यास शुभाशीर्वाद देण्यासाठी आपली उपस्थिती या ठिकाणी प्रार्थनीय आहे. लग्न सुखी संसाराच्या वाटेवरचं हे पहिलं पाऊल, ऋणानुबंधाच्या रेशीम बंधनात गुंफण्याचा हा सुरेल सोहळा, खपाले परिवाराच्या आणि जगताप परिवाराचा आनंद उत्सव, ज्येष्ठांचे आशीर्वाद, आप्त स्वकीय आणि मित्रमंडळी यांची सन्माननीय उपस्थिती हेच या सोहळ्याचं खऱ्या अर्थानं वैभव आहे. आपणा सर्व मान्यवरांच्या सानिध्यात हा शुभविवाह उद्या एक मे दोन हजार चोवीस दुपारच्या बारा वाजून चोवीस मिनिटांच्या शुभ मुहूर्तावर संपन्न होतोय. नवदाम्पत्यास शुभाशीर्वाद द्यावे आणि त्यांचा संसार आनंदाने भरावा यासाठी आपल्या निश्चितच सदिच्छा या ठिकाणी आहेत.
हा बोल.
जगद्गुरूंचे आशीर्वाद, कुलगुरू कुलदेवता आणि देवतांची छाया, आपल्या मंगल अक्षरांच्या आशीर्वादाने दोघांमध्ये निश्चितच वाढेल माया.
बोल बोल बोल. कोण आहे? अरे बोल बोल.
सुखाचा संसार धर्माची काया, गुरूंचे कृपेने थोर होईल किमया. खपाले आणि जगताप परिवारांच्या संबंधामुळे होतील आपल्या भेटी, तरी तुम्ही यावे या शुभ कार्यासाठी हीच विनंती होती आपणास या ठिकाणी खपाले परिवाराची, जगताप परिवाराची, दोन्ही परिवारांच्या विनंतीस मान देत आपण उद्या या ठिकाणी लग्न कार्यासाठी यायचं आहे.
का रे? जातोय काय? कसं त्याला सोडायला उद्या बस स्टॉपला. त्याला दे इकडे फोन.
आज काही क्षणामध्येच या ठिकाणी हळदीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
लवकर ये, विधी चालू व्हायला लागणार आहे पुढे.
ऋणानुबंध ठाऊक नव्हते, एकमेकांना शोधत होते, नाते तसे जुनेच होते, आगमन झाले शुभ योगाचे, नाते जुळले दोन जीवांचे, असे हे बंध रेशमांचे. आता सागर संसाराचा विवाह होतोय वधूवरांचा, आशीर्वाद लाभो मान्यवरांचा, आपलेपणाचं आमंत्रण आमचं, आपुलकीचं आगमन तुमचं. काही क्षणामध्येच या ठिकाणी हळदीचा कार्यक्रम आहे. आपली उपस्थिती या ठिकाणी निश्चितच प्रार्थनीय आहे. आपण या शुभ कार्यास येऊन या लग्न कार्याची शोभा वाढवावी हीच आपणास या ठिकाणी नम्र विनंती आहे.
त्याला फोन बस स्टॉपला. लवकर ये, विधी चालू.
शिवछत्रपतींच्या हिंदवी स्वराज्यात, महाराष्ट्राच्या पावन भूमीत, मराठमोळ्या वातावरणात, आई तुळजाभवानीच्या शीतल छायेत, कुलदैवतांच्या आशीर्वादाने हा मंगल सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. ब्रह्मसुतामध्ये.